माझं नाव दीपक दत्तात्रय नेटके. मी राहणार सोळा नंबर वार्ड क्रमांकमधला. उमेदवार बाप्पू कातळे ह्यां यांनी आत्तापर्यंत आम्ही ज्या ज्या टायमाला त्यांना कॉन्टॅक्ट केलं, आमच्या लाईटची समस्या, ड्रिल लाईनीची समस्या, रस्त्याची समस्या आणि इतर कामामध्ये गोरगरिबांना त्यांनी मदत केलेली आहे. कुणाच्या लग्न परिवारासाठी त्यांनी उपस्थित दिलेली आहे, कुणाच्या निधन झालं असेल त्याच्यासाठी त्यांनी उपस्थित केलेली आहे. आज आम्ही त्यांना पाच सहा वर्षापासून आम्ही त्यांचे चाहते हे, आम्ही त्यांना ओळखतो. ते एक एक प्रत्येक कामासाठी ते आमच्यासाठी धावून आमच्यासाठी सेवेसाठी येत असतात. त्यामुळं ह्या टायमाला आम्ही सोळा क्रमांक धनुष्यबाण आम्ही ह्यावर्षी धनुष्यबाणाला जास्त सा मतदान करणार आहे.
बापू कातळे यांनी भरपूर कामे केले आहेत. तर माझं पहिलंच वोट आहे. मी पहिलं वोट अ, बिना वेस्ट करता अ, रेश्मा कातळे यांना देणार आहे.
नमस्कार, मी सौ पूजा राहुल माने. आम्ही गेले पंचवीस ते तीस वर्ष झाले इथे राहतोय. पदावर नसतानाही इतर बरीचशी कामं बापू कातळे यांनी केलेली आहेत इथे आणि आता जर पदावरती आले तर त्या त्याहूनही जास्तीची कामं त्यांच्याकडून हो- होतील ही सगळ्यांकडून त्यांच्याकडून अपेक्षा करतो आम्ही सगळेजण. त्यामुळं माझं वोट तर त्यांनाच राहील, रेश्मा कातळे यांना.
बापू कातळीने बरेचसे कामं केले. तसे याच्या अगोदर बरस भरपूर निवडणूक आले आले इलेक्शन करत आले, परंतु कुठलाही नगरसेवक कोणी काम करत नव्हता. याच्या अगोदरचा नगरसेवक पण काही कामाचा नव्हता. तेव्हा आता बापू कातळीने चार वर्ष झाले अगोदरपासून कामं करतोय तो, म्हणजे नगरसेवक पद नसताना पण. मग ज्या अर्थी जो माणूस पद नसताना कामं करतो, मग पदावर आल्यानंतर भरपूर कामं करू शकतो. म्हणून त्यांना मत आमचं बापू कातळेंना.
पाच वर्षापासून ते फार या साईनगरसाठी फार काम करत आहे आणि त्यांनी अ, रोडची कामं केली, लोकांना लाईटची, कुठं लाईट नाही तिथं तिथं नेऊन लाईट लावून दिल्या. कोणाचे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे सॉल्व केले आणि सगळीकडे पाण्याचे वगैरे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व केले. सर्व महिला मंडळांना फार स- त्यांच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते त्यांनी काम करून दिलेलं आहे. आज त्यांना खरोखर मी तर म्हणतो ना, मला जर शंभर मतं द्यायचं अधिकार मिळाला असता तर मी त्यांना नव्याण्णव मतं दिली असती, एक फेल करून टाकलं असतं. ह्या ह्यावेळेस मी रेश्मा कातळेंनाच मत देणार.
बापू कातळे यांनी आमच्या एरियात भरपूर कामं केलेले आहे. ते सर्वच त्या ठिकाणी येऊन कामं करतात व सर्व लोकांना मदत करतात. आमच्या एरियात त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. माझं पहिलं मतदान मी फक्त त्यांनाच देणार.
बापू कातले चांगले माणूस आहे. आम्ही बारा वर्षापासून ओळखतो त्यांना आणि सारखं येत जात राहतात, विचारतात काय गरज असेल, काय कामाची तुम्हाला, काय काय नाही विचारतात. चांगला माणूस आहे आणि त्यांना वोट देणार आम्ही.
त्यांना कधी फोन केला तरी ते आमच्यासाठी येऊन उभं राहतात. यावेळेस त्यांच्या मिसेसला वोट करणार आम्ही.
नमस्कार, माझं नाव अभिजित शर्मा आहे. मी साईनगरमध्ये गुरुजी आहे साई मंदिरात आणि बापू कातळे यांच्या मिसेस या वॉर्डामध्ये सो प्रभाग क्रमांक सोळामध्ये उभे आहात आणि त्यांच्या कामाची ख्याती ही साईनगरला काही सांगायची अशी गरज नाही, कारण की त्यांनी बरेच कामं साईनगरमध्ये एकंदरीत केलेले आहेत. आणि मेन म्हणजे कोणाच्याही दुःखासुखात त्या ह्याच्यामध्ये येतात आणि वॉर्डामध्ये प्रभागावर कोणत्याही अडचणी आहे, गटारींची स्वच्छता वगैरे, रस्त्यांची कामं, दिवे वगैरे. आता इकडून बाहेर पडताना साईनगरातून मा- मामा बाहेर अ, सेंट्रल हॉटेलकडे पडताना अ, दिवे व- दिवे लाव दिवे त्यांनी लावले आहेत आणि अ, लोकांच्या समस्या, वैयक्तिक समस्या पण ते सॉल्व्ह करतात. म्हणून माझं मत हा अ, बापू कातळेंच्या ज्या घरच्या आहात अ, सौ रेश्मा कातळे यांनाच आहे. मी त्यांना मतदान करेन.